गेल्या आठ महिन्यांपासून न्यायाच्या प्रतीक्षेत असलेले अप्पर वर्धा धरणग्रस्तांना अद्यापही न्याय न मिळाल्याने आंदोलकांची लढाई सुरूच आहे. मोर्शी येथे शेकडोची उपोषण सुरू असून आता आगामी नऊ जानेवारीला मुंबई मंत्रालयाला घेराव टाकण्यासाठी प्लॅन आखला आहे. याआधी सुद्धा अनेकांनी मंत्रालयात आंदोलन करून सरकारचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला होता. आता पुन्हा मंत्रालयाला घेराव टाकण्याने न्याय मिळेल का हे आता पाहावं लागणार आहे.
अप्पर वर्धा धरणग्रस्त बांधवांना अद्यापही न्याय मिळाला नाही. मागण्या पूर्ण करण्यासाठी अनेक धरणग्रस्त अनेक महिन्यापासून वेगवेगळ्या प्रकारचे आंदोलन केले. यात अप्पर वर्धा धरणावर आत्मकलेश आंदोलन तर प्रशासनाचे लक्ष वेधून घेण्यासाठी चक्क मंत्रालयाची वारी करून वरून उड्या घेतल्या होत्या. सुदैवाने खाली जाडी असल्याने अनेकांना कोणतीही दुखापत झाली नाही. यासोबतच पुन्हा मोर्शी येथे उपोषण सुरू करून शेकडो धरणग्रस्त जुडले आहे. मोर्शी तहसील समोर सुरू असलेल्या उपोषणस्थळी शेकडो धरणग्रस्तांनी हजेरी लावून या ठिकाणी पुढील रूपरेषा आखण्यासाठी भव्य मीटिंगचे आयोजन करण्यात आले.
अप्पर वर्धा धरणग्रस्तांना न्याय असा कसा देत नाही, असा कसा देत नाही. अप्पर वर्धा धरणग्रस्त कृती समितीचा.
आयोजित बैठकीत सरकार मागील आठ महिन्यापासून न्याय देऊ न शकल्याने आता नऊ जानेवारी दोन हजार चोवीसला मुंबई मंत्रालय येथे घेराव आंदोलन देऊन सरकारला कोंडीत पाडण्यासाठी अप्पर वर्धा धरणग्रस्त मुंबईला कूच करणार असल्याचा निर्णय घेण्यात आला. त्यामुळे येणाऱ्या नऊ जानेवारीला मंत्रालयात कोणते आंदोलन होणार, त्या आंदोलनापूर्वी मागण्या पूर्ण होतील का, याकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे.